नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत. जो आपण यापूर्वी जे लाल तिखट वर्षभराचं साठवणीचं बनवलं होतं तर त्यापासून आपण कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी सर्वात आधी अगदी मोठ्या आकाराचे कांदे चिरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही कांदा चिरून झालेला आहे आणि आपल्याला आता हे जो कांदा आहे तो अगदी चांगला काळपट रंग येईपर्यंत, अगदी डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून तेल टाकत आपल्याला ते शिजवायचं आहे. तेलामुळे पटकन आपला जो कांदा आहे तर तो शिजला जाईल, चांगला भाजला जाईल. तर या कांदा जो भाजण्यासाठीचा वेळ आहे तर हा थोडा जास्त वेळ लागतो. जितका कांदा जास्त चांगला भाजला जाईल तितके दिवस आपली जी चटणी आहे किंवा कांदा लसूण मसाला जो आहे तर तो जास्त दिवस टिकतो. त्याच्यानंतर एक वाटी लसूण घेतलेला आहे आणि एक वाटी साधारणतः एक वाटीभर असं खोबरं आहे, सुकं खोबरं, तर ते घेतलं होतं. तर खोबरं आपण चांगलं भाजून वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लसूण आहे तर तोही आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हे सर्व जे मसाले आहेत, लसूण किंवा कांदा असेल, त्यानंतर खोबरं आहे, तर ते अगदी बारीक वाटलं गेलं पाहिजे. तर लसूण वाटून घेतला आणि त्यामध्ये परत ते जे खोबरं होतं वाटलेलं ते टाकून आपल्याला लसूण आणखीन थोडा बारीक करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर खडे मीठ आहे, जो कांदा होता भाजलेला त्यामध्ये मी खडे मीठ मिक्स केलेला आहे. खडे मीठ मिक्स केल्यामुळे आपला जो कांदा आहे तो अतिशय अगदी बारीक वाटला जाईल चांगला. आणि त्यासाठी आपण त्या पूर्ण कांद्यामध्ये खडे मीठ मिक्स केले आणि हा कांदा थोडा थोडा घेऊन आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगदी बारीक वाटून घेणार आहोत. तर डायरेक्टली मीठ न मिक्स करता थोडा कांदा आणि थोडं मीठ असं ॲड करत मिक्स करत बारीक वाटलं तरी पण चालेल. तर बघू शकता तुम्ही अगदी बारीक अशी पेस्ट करायची त्याची. आणि त्याच्यानंतर हा जो सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये जे आपण लाल तिखट बनवलं होतं वर्षभराच्या साठवणीचं, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ती रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपल्याला हे जे लाल तिखट आहे त्यामध्ये थोडं थोडं करून ॲड करत आपल्याला ते चांगलं उलथण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ते आपल्याला चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये एकदा परत फिरवून घ्यायचं, जेणेकरून तो सर्व मसाला जो आहे ते लाल तिखटमध्ये चांगला मिक्स होईल. आणि अतिशय टेस्टी अशी आपली जी कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आहे तर ती तयार आहे. तर हा असा मसाला आपण दर 1-1.5 ते 2 महिने आपण बनवून ठेवू शकतो. आणि हे जर वर्षभरात साठवणीचं लाल तिखट जर बनवलेलं असेल तर हा अगदी झटपट होणारी रेसिपी आहे कांदा लसूण मसाल्याची. आणि हा सर्व भाज्यांमध्ये आपण वापरू शकतो. अगदी घाई गडबडीमध्ये आपण जर लसूण खोबरं त्याची पेस्ट तयार नसेल तरी आपण हा मसाला एक चमचा टाकला तरी भाजी अतिशय टेस्टी होते आणि चमचमीतही होते. तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
आजची कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आणि हा जो मसाला आहे हा काचेची भरणी जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पूर्ण चांगली कोरडी करून घेतली आहे. पाणी बिलकुलही त्याला नसायला हवं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तर तो खराब बिलकुल होणार नाही आहे. त्यामुळे स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे हा मसाला बरेच दिवस टिकतो. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.